या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
एस. राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर. विषय: 70 फूट रोड येथील कायमस्वरूपी सिग्नल सुरू करावे. 70 फूट रोड येथे नेहमी खूप वर्दळ व ट्रॅफिक असतो. त्याचप्रमाणे गाड्या, टू व्हीलर, फोर व्हीलर, रिक्षावाले भरधाव वेगाने येत असतात. यामुळे या ठिकाणी अनेक अपघात झाले आणि या रस्त्यावरून कॉलेजला जाणारे विद्यार्थी, महिला, यंत्रमाग कामगारांना जाण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे. या रस्त्यावरून MIDC industries एरियाकडे, गोदुताई घरकुलकडे, वालचंद कॉलेजकडे, कुमठा नाकाकडे, गेंट्याल चौकाकडे जाण्यासाठी 70 फूट रोड एकमेव रस्ता आहे. या रस्त्यावर आतापर्यंत अपघात अनेक जण मृत्युमुखी पडलेत. विशेष म्हणजे 70 फूट रोड इथं सिग्नल यंत्रणा सर्व व्यवस्था आहे तरी सिग्नल चालू ठेवण्यात येत नाही. तरी आपणास विनंती निवेदन आहे की 70 फूट रोड येथील सिग्नल कायमस्वरूपी चालू करावे ही नम्र विनंती. 70 फूट रोड येथे सिग्नलची सर्व यंत्रणा आहे परंतु सिग्नल चालू करण्यात येत नाही. या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस असतात परंतु सिग्नल चालू करत नाहीत. कृपया याची गंभीरपणे नोंद घेऊन 70 फूट रोड येथील कायमस्वरूपी सिग्नल चालू करावेत ही नम्र विनंती. आपला निरंजय बोद्दुल, पुरुषोत्तम बोगा, व्यंकटेश बोद्दुल.
नमस्कार, मी निरंजन बोद्दुल, सामाजिक कार्यकर्ता. चिप्पा मार्केट कृती समितीच्या वतीनं आज दिनांक 28/7/2025 रोजी माननीय पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आलेले आहे की 70 फूट रोड येथील कायमस्वरूपी सिग्नल चालू करावे या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी खूप वर्दळ असतो, रिक्षा, गाड्या, फोर व्हीलर, टू व्हीलर भरधाव वेगाने जात असतात. या ठिकाणी सत्तरपूर हा एकमेव असा रस्ता आहे की नीलमनगरला जाणार एकमेव रस्ता आहे. कुमठा नाका, वालचंद कॉलेज, गेंट्याल चौक या परिसराकडे जाण्यासाठी गोदुताई घरकुल हा एकमेव रस्ता आहे. 70 फूट रोडला हा रस्ता आहे. त्या ठिकाणी कॉलेजचे विद्यार्थी, महिला यांचा खूप गर्दी असतो या ठिकाणी. आणि या 6 महिन्या वर्षभरात तर गेल्या अनेक वर्षामध्ये अनेक अपघात झालेले आहेत. त्यासाठी त्या ठिकाणी सिग्नल यंत्रणा सगळं चालू आहे, ऑलरेडी तयार आहे, तरी त्या ठिकाणी सिग्नल चालू करण्यात येत नाही. आम्ही माननीय पोलीस आयुक्तांना याबाबत असं निवेदन देण्यात आले की कायमस्वरूपी त्या ठिकाणी यंत्रणा चालू आहे, सिग्नल कायमस्वरूपी चालू करून त्या ठिकाणी एक ट्रॉफिकाची कायमस्वरूपी बंदोबस्तला ठेवावा, एक पॉईंट ठेवावा म्हणून अशी विनंती करण्यात आलेली आहे. साहेब असं आश्वासन दिलेलं की उद्या किंवा परवापासूनच त्या ठिकाणी कायमस्वरूपी सिग्नल चालू करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आलेले आहे.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार, याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.